नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना आणि तुम्ही पाहत आहात ए के ऑल कंटेंट. आज आपण बोलणार आहोत एका अशा घटकाबद्दल जो आपल्या स्वयंपाकघरात सहज सापडतो, पण त्याचे सौंदर्यविषयक फायदे फार कमी लोकांना माहिती असतात आणि तो म्हणजे जायफळ. जायफळ हा सुगंधी मसाला आपल्या आरोग्यासाठी तर फायदेशीर आहेच, पण तो त्वचेच्या सौंदर्यवाढीसाठीही खूप उपयुक्त आहे. त्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, लोह, झिंक, कॉपर, मॅग्नेशियम यासारखी पोषक द्रव्ये असतात. शिवाय त्यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स, ए आणि सी सुद्धा आढळतात. म्हणूनच आज मी तुम्हाला जायफळाचे काही खास फेस पॅक आणि त्याचे उपयोग सांगणार आहे, जे तुम्ही घरच्या घरी सहज करून पाहू शकता. नंबर एक, डाग धब्बे कमी करण्यासाठी एक टीस्पून मध, अर्धा टीस्पून जायफळ पावडर हे दोन्ही एकत्र करून पेस्ट तयार करा. ती चेहऱ्यावर लावा. पंधरा वीस मिनिटांनी गुनगुन्या पाण्याने धुवा. यामुळे डाग आणि पुरळाचे व्रण कमी होतात. गुनगुने पाणी म्हणजे कोमट पाणी. नंबर दोन, मुरमं कमी करण्यासाठी जायफळ पावडर, मध समप्रमाणात थोडा लिंबाचा रस रात्री झोपण्याआधी लावा. सकाळी साध्या पाण्याने धुवा. मुरमं कमी होतात आणि त्वचा उजळते. नंबर तीन, ब्लॅक हेडसाठी उपाय. जायफळ आणि संत्र्याच्या सालीचे पावडर समान प्रमाणात घ्या. थोडं पाणी घालून पेस्ट तयार करा. ती चेहऱ्यावर लावा आणि सुकल्यावरती धुवा. ब्लॅक हेड्स आणि ओपन पोर्सवर गुणकारी आहे. नंबर चार, झाई आणि काळसर डागांसाठी. झाई म्हणजे चेहऱ्यावर आपल्या सुरकुत्या पडतात ना त्या. एक टीस्पून चंदन पावडर प्लस एक चिमूट जायफळ पावडर प्लस एक चिमूट काळी मिरी या मिश्रणात कच्चं दूध घालून पेस्ट तयार करा. चेहऱ्यावर लावा. तीस मिनिटांनी धुवा. झाईया कमी होतात आणि त्वचा मऊशार होते. नंबर पाच, रंग उजळण्यासाठी जायफळ आणि दालचिनी पावडर समप्रमाणात गुलाबजल हे मिश्रण चेहऱ्यावर लावा. सुकल्यावर धुवा. त्वचा उजळते आणि फ्रेश दिसते. नंबर सहा, सुरकुत्या कमी करण्यासाठी जायफळ पावडर प्लस पाणी पातळ पेस्ट तयार करा. चेहऱ्यावर पंधरा वीस मिनटं ठेवा, मग धुवा. सुरकुत्या कमी होतात आणि त्वचेला घट्टपणा येतो. तर मंडळी, हे होते जायफळाचे सौंदर्यवर्धक उपाय, सोपे, घरगुती आणि रसायनयुक्त. जर तुम्हाला हे उपाय आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एके ऑल कंटेंटला जरूर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशाच काही सुंदर आणि उपयुक्त माहितीच्या सोबत. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि नैसर्गिक सौंदर्य खुलवत राहा. धन्यवाद.